हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं माझ्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. हा माझा पहिला व्हिडिओ आहे, तरी मी पूर्ण एक्सप्लेन करायचा प्रयत्न करेल. ठीक आहे, तर आपण इथे आपण भरली मिरची बनवणार आहोत आणि त्या भरली मिरचीमध्ये आपण एक अशी ढोबळ ढोबळी मिरची निवडली आहे जी नुसती जरी जरी आपण खाल्ली ना तरी ती तिखट नाही लागणार, ते कोणीही खाऊ शकतं. आणि ठीक आहे, हे आपण जे डेली जेवण बनवतो त्याच्यासोबत अटॅचमेंट म्हणून आपण खाऊ शकतो. तर मधून मी एक अशा मिरच्या घेतल्या आणि मधून असे चिरलेत आणि त्यातल्या आतल्या बिया आपल्याला काढायच्या नाही आहेत, कारण खरा स्वाद त्यामध्ये पण असतो. ठीक आहे, तर आपण अशा वन बाय वन मिरची अशा कापून घेतल्या आहेत. आणि मी चिरताना जर तुम्ही नीट लक्ष दिलं तर मी एकदा कापल्यानंतर पुन्हा अजून जी देठ आहे ना तिथून पुन्हा अजून कापलं आहे, जेणेकरून जे आपण स्टफिंग त्याच्यामध्ये टाकणार आहोत ते पुरेपूर आपण पूर्णपणे भरून त्याच्यामध्ये टाकू शकतो. ह्याकरता जर एक सिंगल लाईन आपण कापली तर त्याच्यामध्ये आपण एवढं स्टफ नाही करू शकत. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण आता ह्या खायला आपण दोन लोकांसाठी एवढ्या पु पुरेशा मिरच्या, ह्या मिरच्या पुरेशा आहेत, पाच सहा, आणि जास्त लोकं असतील तर तुम्ही जास्तही घेऊ शकता, कारण कितीही खाल्ल्या तरी या मिरचीचा तुम्हाला त्रास होणार नाही आहे. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये आपण आतलं स्टफिंग करणार आहोत. त्यासाठी आपण घेणार आहोत तीन चमचे, तीन चार चमचे बेसन. हे तर जेवढ्या मिरच्या तुम्ही घेतल्या आहेत त्याच्या मापानुसार आपण एवढं बेसन इथे घेणार आहोत. आणि यामध्ये जर तुम्हाला काही लोकांना शेंगदाण्याचं कूट टाकायचं असेल तेही टाकू शकता, पण कमी प्रमाणात. तर तुम्ही जास्त प्रमाणात ते कूट टाकलं तर ते तसं बांधलं जाणार नाही. त्यानंतर आपण यामध्ये ॲड केले मिरची पावडर. तुम्हाला जर जास्त तिखट खायचं असेल तुम्ही जास्त वापरू शकता. इथे मीडियम तिखट मला लागतं म्हणून मी मीडियम मिरची पावडर टाकली. त्यानंतर हळद ॲड केली आहे त्यामध्ये. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि त्यानंतर आपण ह्यामध्ये ॲड करणार आहोत थोडंसं ऑइल. ऑइल ह्याकरता की आपण जर स्टार्टिंगला ऑइल ह्यामध्ये टाकलं तर एक एक कुरकुरीतपणा त्या मिरचीमध्ये येतो. ठीक आहे, तर आपण आता ऑइल ॲड केलं आहे त्यामध्ये. त्यामध्ये ते मिक्स करून घेतलं आपण व्यवस्थित. त्यानंतर पाणी ॲड केलं आणि त्यामध्ये एवढं मिक्स करायचं आहे आपल्याला की कुठेच बेसन असं दिसता कामा नये.
एकदम पातळ पण नको आणि एकदम घट्ट पण नको, एक मीडियम असं कंटेंट त्यांचं मीडियम असं यायला पाहिजे टेक्स्चर. त्याप्रकारे आपण त्याच्यात जे पाणी आहे थोडं थोडं ॲड करणार आहोत. आणि ह्या प्रकारे आपलं असं तयार झालेलं आहे. जास्त पाणी पण नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही आहे. यानंतर आपण थोडं अजून पाणी टाकून ते जे टेक्स्चर आहे ते सॉफ्ट करायचा प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर आपण थोडी कोथिंबीर चिरून घेतली आहे आणि ती त्यामध्ये ॲड केली आहे, कारण कोथिंबीरीचा एक वेगळाच स्वाद येतो. त्याच्यानंतर नीट आपण ते हलवून घेतलं. आता बघा ही कन्सिस्टन्सी बघा, एकदम म्हणजे जास्त पातळ पण नाही आहे, जास्त घट्ट पण नाही आणि सगळे जे जे आपण त्याच्यात टाकले ते व्यवस्थितरित्या त्यामध्ये ॲड झालेलं आहे. आता चला मग आपण वन बाय वन एक जी मिरची आहे त्याच्यामध्ये स्टफिंगला सुरुवात करूया. आणि मी इथे मिरचीमध्ये सगळं स्टफिंग करण्यासाठी एक स्पूनचा वापर केला आहे, कारण आपण जर हात भरवला तर तो सतरा वेळा धुवा, काही काहींना ते जमत नाही, त्यामुळे मी स्पूनने त्यामध्ये स्टफिंग करायचा प्रयत्न केला आहे. वन बाय वन आपण मिरचीमध्ये असं स्टफिंग केलेलं आहे या प्रकारे. आणि बाहेरची जी बाजू आहे मिरचीची त्यालासुद्धा आपण लावणार आहोत, कारण बाहेर संपूर्णपणे लावल्यानंतर आपल्याला कुठेच अशी खाताना कमतरता जाणवणार नाही की आपण हे नुसती मिरची खातोय म्हणून, तर त्याला आपल्याला त्या बेसनचा त्या सगळ्याचा स्वाद त्यामध्ये येईल. ठीक आहे, हे सगळं केल्यानंतर आपण एक भांडं घेतलं ज्यामध्ये आपण वाफवणार आहोत गॅसवर ठेवून. इथे ऑइल आपण थोडं लावून घेतलं जेणेकरून मिरच्या ज्या आपण याच्यामध्ये ठेवणार आहोत त्या चिकटणार नाही. आणि अशा प्रकारे आपण पूर्ण तेल लावलं आहे आणि वन बाय वन आपण त्यावर मिरची ठेवणार आहोत. ही मिरची ठेवून झाली की आपण शेगडीवर एक भांडं घेतलं, त्यामध्ये पाणी सोडलं. त्यानंतर आपण हे जे मिरची ठेवलेलं पात्र आहे हे ते त्याच्यावर आपण ठेवणार आहोत. पाणी ॲड केल्यानंतर त्यामध्ये आपण हे भांडं ठेवलं आहे आता, त्यानंतर वरून झाकलं आहे आणि काही दहा पंधरा मिनटं ठेवल्यानंतर आपण त्याला ओपन आता बाहेर काढणार आहोत.
एका कापड्याने अलगद आपण ते काढलं. त्यानंतर अशा ठिकाणी अशा प्रकारे ते स्ट्रक्चर दिसतंय. त्यानंतर आपण ऑइल गरम केलं, त्यामध्ये एक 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 मिरची सोडली आणि छान खरपूस होईपर्यंत ते व्यवस्थित तळून घेतलं. आणि जोपर्यंत त्यांना ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत आपण तळलं आहे. तर ब्राऊन कलर आला आहे आणि आपण मिरच्या काढल्या आहेत. अशा सेम बाकीच्या मिरच्या पण तळायच्या आहेत आणि बस तुमची मिरची रेडी आहे. तुम्ही ही डाळ भात असो, भाजी पोळी असो, साधी साधी भाजी असो, त्यासोबत हे खाऊ शकता. माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्यामुळे तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि ज्या लोकांना खरंच कमी वेळ असतो, स्वयंपाकासाठी जास्त वेळ नसतो किंवा कंटाळा येतो, त्यांनी माझ्या चॅनल नक्कीच येऊन भेट द्यावी आणि सगळे व्हिडिओज बघावे, ज्यामध्ये मी इन्स्टंट रेसिपी सांगितले आहे. Thank you thank you for watching.